आणि ती किरकोळ किरकोळ 2-2.5 एकरची ते जे काही पेरले असेल काही राहिले नाही, सपाट झालं. त्यांनी काय करायचं, त्यांच्या लेकराबाळांनी काय करायचं, उदरनिर्वाह.
नमस्कार, मी लक्ष्मण प्रकाश रांजणे, पुणे जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष.
काय तुमच्या आंदोलनाच्या मागण्या?
आता जे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जे अवकाळी पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि जे शेतकऱ्यांचं नुकसान, पिकांचं नुकसान झालं, त्यासाठी हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकरी संघटनेची मागणी आहे. त्यानंतर वन्य प्राण्यांचा विषय असेल तर वन्य प्राण्यांपासून पिकांचं संरक्षण झालं पाहिजे किंवा जर नुकसान झालं तर त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर सर्पदंशाने कुणाचा जर मृत्यू झाला शेतकऱ्यांचा तर त्याची तरतूद केली पाहिजे की त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे किंवा मदत मिळाली पाहिजे. अशा दृष्टीने आमचं हे जे सापद आहे ते सरकारपर्यंत आपल्या माध्यमातून पोचवायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तहसीलदार साहेबांना आम्ही 26 तारखेला निवेदन दिलं तर त्यांनी आपल्या भोर तालुक्यातील एक मुद्दा त्यांनी प्रकर्षाने त्या मुद्द्यावर त्यांनी एक प्रकाश टाकला की जी ई पीक पाहणी जी सरकारने जे ॲप आणले तर ते आपल्या तालुक्यात किंवा महाराष्ट्रात कुठेही शक्य नाही, म्हणजे ते कारण त्याच्यापासून शेतकरी वंचित राहतो. आज कोणत्या पण 50-60% शेतकऱ्यांना आज अँड्रॉइड मोबाईल वापरायचं ज्ञान नाही. त्याच्यानंतर रेंज असती नसती, नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो. तर आमचं असं म्हणणं आहे, आम्ही तोही मुद्दा आमच्या निवेदनामध्ये नमूद केलेला आहे की ही जी पीक नोंदणी आहे ना उतार्या वर्षी ती तलाठ्यांच्या मार्फत केली गेली पाहिजे पहिल्या. तर ह्या अशा अनेक मागण्या आहेत. तर एक विनंती आहे आमची की हे याची लवकर सरकारने दखल घ्यावी.
नाही, लवकर.
मी कालिदास गोविंदराव बंडे, लातूर जिल्हा उपाध्यक्ष. मी इथं का आलो? आज भोरला येण्याचं कारण आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय. चळवळीमध्ये गेले 82 पासून, 1982 पासून चळवळीचा कार्यकर्ता आहे. आणि आज इथे येण्याचं कारण म्हणजे सरकारनं दिलेलं आश्वासन, जे काही कर्जमुक्ती असेल, सातबारा कोरा असेल, शेतकऱ्याला अनुदान असेल, पीक पाणीची अडचण असेल, हे बऱ्याचशा काही अडचणी आहेत की सरकार त्याला जबाबदार आहे. आम्ही शेतकरी कुठल्याच ह्याच्यामध्ये आम्ही कमी पडत नाही, परंतु काही मोबाईलची अडचण, काही शेतकऱ्याची अडचण, ह्या बऱ्याचशा काही बारीक सारीक गोष्टी असल्यामुळं तो शेतकरी वंचित राहतोय. आणि त्या पद्धतीनं ते काम तलाठी ग्रामसेवकाचं गाव लेवलला असताना हे आमच्यावर ढकललेलं आहे. आम्हाला ते शक्य नाही, म्हणून आम्ही सरकारला ह्याला बंधनं नको आहे, ही याला तारीख नको आहे, ही सतत चालू राहावं आणि काही ही पीक झालेल्या लोकांना किंवा न झालेल्या किंवा न झालेल्या लोकांना बंधनात टाकू नये. या विषयावर आम्ही दिवसभर महाराष्ट्रभर जे काही आजचं आंदोलन दिलेलं आहे की सरकारनं पंजाबच्या धर्तीवर जे काही 50,000 रुपये हेक्टरी अनुदान दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये आता शेतकरी जिवंत राहतो का नाही हा विषय गंभीर ठरलेला आहे. रोजच्या रोज पाण्याची ढगफुटीची तीव्रता वाढत चालली आणि पीक 100% उद्ध्वस्त झालेलं आहे. ह्याच्यावर सरकारनं लक्ष देऊन आता वेळ काढूपणा काढायचा नाही, बोलायचं नाही. हा तातडीनं नाही, याच्यावर तातडीनं उपाय नाही केलं तर आम्हाला आता शेतातून उठलंय, घरातून उठलंय, गावातून उठलंय, आम्ही तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही आणि तुमची खुर्ची जोपर्यंत आम्ही हातात घेऊन हलणार नाही तोपर्यंत जागी होणार नाही असं आम्हाला वाटतंय. तुम्हाला आम्ही काही साध्या सुध्या गोष्टीमध्ये ऐकत नाही. तुम्हाला आता कृषी मंत्री असो, मुख्यमंत्री असो, दोन्ही असो, त्याने सतत रोजचा रोज काहीतरी बहाणा करून, वेळ काढूपणा करून त्याच्यावर निकष काढू, कमिटी करू, हे जे म्हणतेत हे सगळं आम्हाला दिसतंय. आता आमच्याकडे वेळ नाही, आम्ही उद्ध्वस्त झालेला आहे आणि शेतकरी जगला तर सगळा देश जगल आणि अन्नधान्यच जर नाही पिकलं तर तुम्ही आम्ही खाणार काय? आता आम्ही ह्याच्याशिवाय दुसरं बोलणार नाही, आम्ही शांत बसणार नाही. त्याच्यावर तातडीचा विषय 2-4 दिवसामध्ये फायनल करून मुख्यमंत्र्यांना जाहीर करून टाकावं. कृषी मंत्री असो, प्रधानमंत्री असो, भारताचे कृषी मंत्री असो, महाराष्ट्राकडे लक्ष देणं हे काळाची गरज आहे, एवढीच विनंती करतो. आणि भोर तालुका प्रमुख शेतकरी सगळे आता इथं जमलेले त्यांना धन्यवाद देतो. आपण जे काही इथं मागण्या मांडलेला आहे तो तहसीलदार साहेबापर्यंत सरकारनं तात्काळ विचार करून याच्यावर आम्ही आता दिवसभर बसू, त्याच्यामध्ये त्यांनी येऊन आमचं काय म्हणणं मांडून निवेदन घेऊन ते सरकारपर्यंत कळवावं एवढीच विनंती. धन्यवाद. जय शेतकरी.
इतर जिल्ह्यामध्ये आता आज पूर परिस्थिती आहे, तसं भोरच्या मानाने शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहेत?
नमस्कार, प्रकाश सद्भाऊ बडे, भोर तालुका शेतकरी संघटना प्रमुख. मी या माध्यमाद्वारे आपल्या सर्वांना सुचवितो की महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पाऊस जो भरपूर पडत आहे, सध्या ओल्या दुष्काळाची मागणी सर्व सर्व थरातून पुढे येत आहे. त्याचप्रमाणे भोर तालुका सुद्धा भौगोलिकदृष्ट्या खूप विविधता आहे. भोरचा पूर्वेकडचा भाग हायवे शेजारी आणि नदीच्या कडचा जरी असेल तरी पश्चिमेकडचा भाग खूप डोंगराळ आहे. भोरमध्ये प्रामुख्याने भात हे पीक असेल तरी त्याचबरोबर तेलबियामध्ये भुईमुग, सोयाबीन, तीळ आणि इतर कडधान्य सगळ्या प्रकारची भोर तालुक्यामध्ये भरपूर पिकत होती. भोर तालुक्यामध्ये जमीन जरी थोड्या प्रमाणात असेल, तुकड्याची शेती असेल, पायऱ्यांची शेती असेल, तरी पण शेतकऱ्यांना वर्षभर उपजीविकेसाठी जे उपलब्ध होईल असं धान्य शेतामध्ये पिकत होतं, पण ह्या वर्षी मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच जो पाऊस चालू झालाय तर बऱ्याचशा प्रमाणात शेतकऱ्यांची पेरणीच नाही झाली. ज्या शेतकऱ्यांना 1-2 दिवस पेरायला वेळ मिळाला त्यांची पेरणी झाली, पण त्याला फुलंच नाही लागली, त्याला दाणेच नाही लागले, अशी परिस्थिती आहे. बोरमध्ये सुद्धा आता शेतकऱ्यांची खूप दयनीय अवस्था आहे. ओला दुष्काळ आणि जास्तीच्या पावसाचं प्रमाण असल्यामुळं भात सुद्धा व्यवस्थित पिकतील याची खात्री नाही आणि कडधान्य तर अगदी 10% प्रमाण येईल असा आमचा अंदाज आहे. त्यामुळं सरकारला आम्ही विनंती करतो की कुठल्याही तालुका किंवा जिल्हावार वेगवेगळी घोषणा न करता सरसकट संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जे काही नुकसान भरपाई द्यावी ती जास्तीत जास्त प्रमाणात मिळावी आणि ती भोर तालुक्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मिळावी, ही प्रमुख मागणी आमची आहे.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा जिंदाबाद जिंदाबाद. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे, सरकारपर्यंत ह्या गोष्टी गेल्याच पाहिजे. शेतकरी संघटनेचा धन्यवाद.